मित्र हो, मराठवाड्यामध्ये असलेली अतिवृष्टी आणि त्याच्यामध्ये अनेक संसार उद्ध्वस्त होणं, त्या सगळ्या लोकांना मदत कशी द्यायची याचा विचार सरकार करतंय. त्यासाठीच्या आकडेवारीची जमवाजमव सुरू आहे, किती नुकसान झालं याच्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत आणि त्याच वेळेला मदत आणि पुनर्वसन किंवा आपत्ती जे काही निवारण मंत्रालय आहे त्या मंत्रालयाच्या ज्या सचिव आहेत त्यांनाच बदललं गेलेलं आहे. sonia sethi यांची त्याच्यावरून उचलबांगडी करण्यात आलेली आहे आणि त्याच्याऐवजी आता दुसऱ्या महिला अधिकाऱ्याकडे ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. सध्या सगळीकडे नवरात्र उत्सवाची धामधूम सुरू आहे, नवदुर्गेचा उत्सव सुरू आहे आणि पहिल्यांदा असं झालेलं आहे की BEST म्हणजे मुंबईची जी वाहतूक आणि वीज पुरवठा करणारा जो एक उपक्रम आहे मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत येणारा, त्यावरती sonia sethi यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता पहिल्यांदा बेस्टला आपली पूर्ण वेळ महाव्यवस्थापक म्हणजे ज्याला आपण जनरल मॅनेजर म्हणतो ती अधिकारी मिळालेली आहे किंवा त्या अधिकारी मिळालेले आहेत. पण या सगळ्या नियुक्तीचा ज्या वेळेला आपण विचार करतो किंवा आता विरोधी पक्षाने सरकारवर टीका करायला सुरुवात केली आहे तेव्हा sonia sethi यांच्यावर कारवाई झालेली आहे की त्यांना एक जे मलईदार खातं हवं होतं किंवा विभाग हवा होता तो दिलेला आहे, म्हणजे ही मलई आहे की कारवाई आहे असा प्रश्न पडावा अशी ही नेमणूक आहे. देवेंद्र फडणवीसांनी sonia sethi यांची उचलबांगडी करून नेमकं काय साधलंय किंवा काय मिळवलंय हे सुद्धा आपल्याला बघायचंय आणि त्यावरचाच एक दृष्टिक्षेप टाकणारं हे विवेचन आहे. आपण समजून घेऊया याच्यामध्ये नेमकं काय घडलंय. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, BESTच्या इतिहासामध्ये आजपर्यंत महिला महाव्यवस्थापकाची नियुक्ती करण्यात आलेली नव्हती. इतकंच काय, पण मुंबई शहरातल्या अनेक हजारो लोकांना जी वाहतूक व्यवस्था पुरवली जाते किंवा काही हजारो लोकांना वीज पुरवठा केला जातो, असा जो एक विभाग आहे त्याचं नाव आहे बेस्ट उपक्रम आणि तो मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत येतो. पण गेल्या काही काळापासून या बेस्टला घरघर लागली आहे की ती घरघर लावली गेली आहे असा प्रश्न सुद्धा अनेक मुंबईकरांना पडतो. कारण मुंबईमध्ये काही हजारो घरांमध्ये या बेस्टच्या वीज पुरवठ्याचं जे काही विभाजन आहे किंवा काम आहे किंवा जो काय पुरवठा आहे तो होत असतो. त्याच वेळेला मुंबईची जी बेस्ट आहे ही जगभरातली नव्हे तर जगभरातल्या ज्या काही उत्तम परिवहन सेवा आहेत त्यापैकीची एक आपण समजू शकतो, कारण इतका मोठा भार आणि अगदी नाममात्र पैशांमध्ये वाहतूक व्यवस्था ही बेस्ट पुरवत असतं. आता या बेस्टला आजपर्यंत कधीच पूर्ण वेळ महिला अधिकारी मिळाली नव्हती. आता सोनिया सेठींच्या रूपात ती मिळालेली आहे. पण 9 डिसेंबर 2024 मध्ये कुर्ल्यामध्ये एक अपघात झाला आणि या अपघातामध्ये 9 लोक मृत्युमुखी पडले आणि 40 लोकांना जखमी अवस्थेमध्ये रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, त्यांच्यावर उपचार झाले आणि मग ते घरी गेले. आता या अपघातानंतर अनिल डिग्गीकर यांना तिथून उचलण्यात आलं. आता अनिल डिग्गीकर हे एक ज्येष्ठ अधिकारी आहेत होते, पण त्यांचं त्यांच्या कामाकडे कधीच लक्ष नव्हतं. खरं पाहिलं तर अनिल डिग्गीकर हे कामातला वाघ म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, पण त्यांच्या काही व्यक्तिगत अडचणी, व्यक्तिगत सवयी याच्यामुळे ते कुठेच पूर्ण वेळ आपली कार्यक्षमता देऊ शकत नाहीत असा त्यांच्यावरती ठपका आहे. आणि त्यामुळे मग नितीन गडकरी असतील, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, असे अनेक नेते या अनिल डिग्गीकरांना कंटाळलेले होते. याच अनिल डिग्गीकरांच्या कार्यकाळामध्ये हा बेस्टचा कुर्ल्यामधला पश्चिमेकडचा अपघात झाल्यानंतर त्यांची उचलबांगडी करण्यात आली आणि त्यांच्याऐवजी हर्षदीप कांबळे यांच्याकडे काही तात्पुरत्या काळासाठी ही जबाबदारी देण्यात आली. पण हर्षदीप कांबळे हे सुद्धा तितक्या कार्यक्षमपणे काहीच करू शकलेले नाहीयेत. खरं तर हर्षदीप कांबळे ज्या वेळेला या सेवेत आले त्यावेळेला असं वाटलं होतं की एक उदयोन्मुख अधिकारी हा महाराष्ट्राला मिळू शकेल आणि तो आपला ठसा उमटवू शकेल. पण हर्षदीप कांबळे सुद्धा अनेक अधिकारी ज्या वाटेने जातात, खरं तर दलित चळवळीतला हा तरुण ज्या वेळेला या भारतीय प्रशासकीय सेवेमधून महाराष्ट्राच्या सेवेत रुजू झाला त्यावेळेला अनेकांना असं वाटलं होतं की रंजल्या गांजल्यांच्यासाठी न्याय देण्याचं काम हर्षदीप कांबळे करतील, पण तसं काही झाल्याचं दिसत नाहीये. आता हर्षदीप कांबळेनंतर ते बाजूला पडल्यानंतर त्यांच्याकडून जो काही काळासाठी कामकाज दिलं गेलं होतं ते दिलं गेलं होतं कोणाकडे? श्रीनिवास यांच्याकडे. श्रीनिवास हे धारावी प्रकल्प जो आहे त्याचे प्रमुख म्हणून काम पाहत होते, त्यांच्याकडे तो तात्पुरता दिला गेला. त्याच्या पाठोपाठ आणखी जर आपण विचार केला तर अश्विनी जोशींचं नाव होतं, आशिष शर्मा यांचं पण नाव होतं. आता अश्विनी जोशी आणि आशिष शर्मा यांचं नाव असताना आशिष शर्मा यांच्या नियुक्तीवरून उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांमधला जो ताळमेळ नसलेला किंवा प्रशासनामध्ये समन्वय नसल्याचं जे एक उदाहरण होतं ते सुद्धा याच निमित्ताने समोर आलं होतं या बेस्टच्या जनरल मॅनेजर म्हणजे महाव्यवस्थापक पदावरून. आता सोनिया सेठींना तिथे का पाठवले? तर sonia sethi यांना एक मलईदार विभाग हवा होता. त्यांचे डोळे लागले होते ते महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळावर.
आता हे जे मंत्रालय आहे किंवा हा जो विभाग आहे तो महायुतीच्या कार्यकाळामध्ये पाहतायत एकनाथ शिंदे. गेल्या काही काळापासून, म्हणजे अगदी देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा जेव्हा 2014 मध्ये मुख्यमंत्री झाले तेव्हापासून एकनाथ शिंदे हे तिथे तो विभाग पाहतायत. आता त्यांनी त्यासाठीचा मंत्री म्हणून जरी दादा भुसेंना तिथे जबाबदारी दिली होती तरी लक्ष मात्र एकनाथ शिंदेंचं असायचं, कारण हे जे पायाभूत सुविधांचं खातं आहे ते आपल्याकडे असायला हवं, हा शिंदेंचा आणि शिंदे ज्या पक्षात किंवा महायुतीत असतात त्या पक्षाचा आग्रह होता. आता या सोनिया सेठींना राधेश्याम मोपलवार गेल्यापासूनच या ठिकाणी जाण्याचे वेध लागले होते. या सगळ्याचं कारण काय आहे तर ते मलईदार विभाग आहे, तिथे अनेक गोष्टी आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, मोठमोठी कामं निघतात, ठेके आहेत, यासाठी सोनिया सेठींना तिथे जायचं होतं. आता sonia sethi या आहेत 1994च्या महाराष्ट्र कॅडरच्या IAS. त्यांनी आपलं MAचं शिक्षण केलं आणि त्यानंतर त्यांनी MBA जे आहे ते ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीमधून केलं. त्यांनी आपली डॉक्टरेट जी आहे ती मुंबई विद्यापीठामधून केली. त्या एक ज्येष्ठ अधिकारी म्हणून ओळखल्या जातात. आणि या sonia sethi कोण आहेत तर या sonia sethi जे बेस्ट 15 होते ना, म्हणजे बेस्ट 15 म्हणजे कोण, 2014 ते 2019च्या काळामध्ये जे 15 दर्जेदार किंवा क्षमतावान अधिकारी देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबर त्यांची टीम देवेंद्र म्हणून काम करत होते, त्यापैकीच्या sonia sethi एक आहेत. पण गेल्या काही काळात त्या काही काम करत नव्हत्या असं प्रशासकीय वर्तुळामध्ये बोललं जातंय आणि त्यामुळे त्यांची ही उचलबांगडी झाली आहे असंही सांगितलं जातंय. आता मदत आणि पुनर्वसन मंत्रालय जे आहे त्याच्याकडे आता इतकं मोठ्या प्रमाणाचं काम आलेलं आहे. कालच मुख्यमंत्री हे पंतप्रधानांना भेटले आणि त्यांनी एक खूप मोठ्या निधीची मागणी केली की महाराष्ट्रातल्या अतिवृष्टी झालेल्या लोकांना त्यातून मदत देता येईल. आता याच्यासाठीचे पंचनामे, त्याच्यासाठीच्या इतर सगळ्या गोष्टी, ती मदत पुरवणं, तो निधी आणणं, त्याचं नियोजन करणं, जिल्हाधिकाऱ्यांशी समन्वय साधणं, अशा डोंगरा एवढं काम असताना sonia sethi काम करत नव्हत्या असं प्रशासकीय वर्तुळामध्ये बोललं जातंय. आपण त्यांनी किती फायली क्लिअर केल्या किंवा नाही केल्या याच्याबद्दल बोलूया नको, पण जेव्हा सरसकट मंत्री तेच बोलतायत, आमदार तेच बोलतायत, उपमुख्यमंत्री तेच बोलतायत आणि शेवटी मुख्यमंत्र्यांना निर्णय तो घ्यावा लागतोय, याचा अर्थ sonia sethi काम करत नव्हते. आता सोनिया सेठींना जे खातं हवं होतं हे खातं जरी शिंदेकडे असलं तरी हे जे या खात्याची जबाबदारी ज्यांच्याकडे आहे ते अनिल गायकवाड हे आहेत मूळचे मराठवाड्यातले, पण मराठवाड्यातले ते असताना त्यांची जी वीण आहे ती भाजप आणि संघाबरोबरही तितकीच घट्ट आहे. त्यामुळे जरी ते शिंदेंशी एकनिष्ठ असले किंवा शिंदेंचे लाडके असले तरी त्याच वेळेला ते देवेंद्र फडणवीस आणि भाजपशी सुद्धा तितकंच गुळफीट जमवून आहेत. यांचा लहान भाऊ सुनील गायकवाड हा भाजपचा खासदारही होता आणि 5 वर्षाची टर्म केल्यानंतर त्यांना पुढच्या वेळेला तिकीट नाकारलं. याचं कारण असं आहे, तिथे दुसऱ्या उमेदवाराला तिकीट द्यावं अशा पद्धतीचा एक विचार हा सुनील गायकवाड निष्क्रिय होते म्हणून नव्हतं, तर संघ आणि भाजपची यांना जी काही एक व्यवस्था करायची होती त्यासाठीच होतं. आणि भाजप आणि संघाच्या बाबतीत हे नेहमी असं होतं की तुम्ही त्या खासदाराला किंवा आमदाराला का बदललं हा प्रश्न नसतो. जसं बोरिवलीमध्ये सुनील राणेंना बदलण्यात आलं तर सुनील राणे हे काही निष्क्रिय नव्हते, पण आलं भाजपच्या मना तर ते तुमच्या येईल नशिबा अशी परिस्थिती या काही वेळेला होते. तर सुनील गायकवाड यांचं तिकीट त्या प्रक्रियेमध्ये कापलं गेलं. त्या सुनील गायकवाडांचे ज्येष्ठ बंधू असलेले अनिल गायकवाड हे देवेंद्र फडणवीसांचेही गुडमॅन म्हणून ओळखले जातात. आता या सोनिया सेठींना या MSRDC मध्ये व्यवस्थापकीय संचालक पदावर जायचं होतं, MD बनायचं होतं, पण त्याच वेळेला सोनिया सेठींनी देवेंद्र फडणवीसांकडे जी काही विनंती केली ती विनंती त्यांनी स्पष्ट शब्दात नाकारली आणि तेव्हापासून त्या काहीशा नाराज होत्या, त्या काहीशा दुःखी होत्या आणि त्यांची चिडचिड होत होती आणि त्यामुळे त्या जे काही त्यांच्या वाट्याला आलेलं कामही त्या करत नव्हत्या. आता sonia sethi या गेली अनेक वर्ष प्रशासनात आहेत, इतकंच नव्हे तर त्या वेगवेगळ्या महत्त्वाच्या पदांवर होत्या, त्या MMRDA मध्ये होत्या, त्याचप्रमाणे त्यांनी रोड ट्रान्सपोर्ट म्हणजे ST मध्ये महत्त्वाचं पद भूषवलेलं आहे. आता त्यांचे पती सुद्धा वरिष्ठ IAS अधिकारी आहेत, म्हणजे ॲडिशनल चीफ सेक्रेटरी ज्याला आपण म्हणू शकतो, त्या प्रधान सचिव या पदावर ते आहेत आणि ते आता ट्रान्सपोर्ट या म्हणजे परिवहन या विभागात आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे आता STचाही कार्यभार आहे किंवा ते STचेही प्रमुख आहेत. अच्छा, म्हणजे ही दोघंही पती पत्नी जे आहेत त्यांना महत्वाची खाती मिळावी असा त्यांचा प्रयत्न असतो, असा अर्थात अनेक जोडप्यांना तो असतो, पण सोनिया सेठींचा जरा जास्तच होता आणि त्यांना असं वाटत होतं की देवेंद्र फडणवीस हे काही झालं तरी आपल्याला MSRDC देतील, पण शिंदे आणि फडणवीस या दोघांनी तिथे युती केली आणि सोनिया सेठींची काही डाळ तिथे गळू शकली नाही. त्यामुळे त्या अस्वस्थ असलेल्या सोनिया सेठींना आता बेस्टमध्ये जावं लागतंय आणि पहिल्यांदा बेस्टला महिला या नवदुर्गांच्या उत्सवामध्येच बेस्टमध्ये एक नवदुर्गा बसली असं आपण समजूया. पण आता मलईदार खात्यासाठी आग्रही असलेल्या सोनिया सेठींच्या वाट्याला काहीशी शिळी कोरडी पडलेली भाकरी आली आहे का असं आपल्याला वाटू शकेल इतकी BSTची परिस्थिती वाईट आहे. अनेक चांगल्या गोष्टी करण्यासाठी sonia sethi ओळखले जातात, म्हणजे महिला ड्रायव्हर असावेत परिवहन विभागामध्ये हा त्यांचाच प्रयत्न होता. आता त्या सोनिया सेठींच्या हातात बेस्ट दिलेलं आहे. आता आजच एक बातमी अशी आलेली आहे की वरळीची जी डेअरी आहे त्या डेअरीची जागा पण विकण्याचा निर्णय हा सरकार घेतंय आणि तसे त्यांनी MMRDA ला सुतोवाच केलेला आहे की ही जागा आता तुमच्या ताब्यात घ्या आणि तिथे मिनी BKC बनवा. तर अशा पद्धतीत मुंबईमध्ये जे बेस्टचे डेपो आहेत ते सत्ताधाऱ्यांना विकायचे आहेत म्हणून सोनिया सेठींना आणलंय का, की नव्या काही बसेस आणायच्या आहेत त्यासाठी सोनिया सेठींना आणलेलं आहे? इथे बेस्टच्या कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. मग ग्रॅज्युएटीचा असेल, वेगवेगळे जे काही देणी थकली आहेत त्याचा असेल, कंत्राटी कामगारांचा असेल, त्याचप्रमाणे नवीन कंत्राट करण्याचा असेल, अशा अनेक गोष्टींमधून बेस्ट हे एक सत्ताधाऱ्यांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी सुद्धा कुरण समजलं जातं. नारायण राणेंचा उदय आणि नारायण राणेंचं बहरणं हे सुद्धा या बेस्ट उपक्रमातून झालं. त्याच्या आधी असलेल्या बेस्टच्या नेत्यांनी किंवा अधिकाऱ्यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना बेस्टमधून किती उत्पन्न होतं आणि काय मिळतं हे काही सांगितलं नव्हतं. आता अगदी परवा सुहास सामंत यांना जे काही पदावरून पायउतार व्हावं लागलं त्यांच्या अंगलट सुद्धा बेस्टमधलं अर्थकारण आलं असं सांगितलं जातं. असं आता एक आर्थिक कुरण असलेल्या ठिकाणी, पण आता काहीसं तिथे रखरखाव असलेल्या ठिकाणी sonia sethi यांना जावं लागलेलं आहे आणि त्यांच्या जागी विनीता सिंगल यांना आणलेलं आहे. विनीता सिंगल या आता नव्यानं ही आपत्ती विभागाची जबाबदारी, मदत आणि पुनर्वसनाचं जे काम आहे सरकारसाठी आता एक महत्त्वाची गोष्ट घडली आहे ते पाहणार आहेत. आता या sonia sethi यांना ज्या वेळेला तिथे बेस्टमध्ये आणलेलं आहे, आजपर्यंत मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा आयुक्त म्हणून महिला आलेली नव्हती. आता ही एक नव्यानं नांदी सुरू होणार आहे का? बघा, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्र्याच्या खुर्चीवरून मुख्यमंत्री पदावर बसले, तोपर्यंत म्हणजे नासिकराव तिरपुडे असल्यापासून अजित पवारांपर्यंत उपमुख्यमंत्री झालेला माणूस हा मुख्यमंत्री झालेला नव्हता. फडणवीसांनी तो जो रिवाज होता किंवा तो जो प्रघात होता तो बदलून टाकला. आतापर्यंत बेस्टमध्ये कधीच महिला महाव्यवस्थापक नव्हती. आता त्यांनी सोनिया सेठींच्या रूपाने तिथे महिला महाव्यवस्थापक बसवलेली आहे. कुणी सांगावं येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तपदी सुद्धा एखादी महिला बसू शकेल. नवदुर्गेचा उत्सव सुरू आहे, पण या नवदुर्गा प्रशासन चालवताना किंवा बेस्ट सारखा एखादा अडचणीत असलेला उपक्रम चालवताना मुंबईकरांना दिलासा देणार आहेत का? एका आपल्या लाडक्या अधिकाऱ्याला बघा, फडणवीस आणि शिंदेंचा लाडका अधिकारी कोण आहे तर अनिल गायकवाड आहेत. या अनिल गायकवाडांची खुर्ची त्यांना रिकामी करायला लागू नये म्हणून फडणवीस आणि शिंदे या दोघांनी एकत्र येऊन sonia sethi यांना स्पष्ट शब्दात ती जागा मिळणार नाही असं सांगून टाकलं आणि सोनिया सेठींना बेस्टमध्ये जावं लागलं. आता sonia sethi तिथे गेल्यानंतर जे सरकारला करून हवंय, सरकारला काय करून हवंय तर सरकारला या बेस्ट डेपोच्या जागा विकायच्या आहेत, सरकारला आणखी काही नव्या इलेक्ट्रिक बसेस आणायच्या आहेत. पण त्याच वेळेला एक अशी अफवाही पसरवली जाते म्हणा किंवा एक असा चर्चेचा माहोल रंगवला जातोय की मुंबईतली बेस्ट बंद करायची आहे आणि ती एका धनदांडग्या उद्योगपतीच्या स्वाधीन करायची आहे. सोनिया सेठींना त्यासाठी पाठवलंय का? आणि sonia sethi ते करून सत्ताधाऱ्यांना सोनियाचे दिवस आणणार आहेत का, असा प्रश्न मुंबईकरांना पडतोय. sonia sethi यांनी आता तिथे काम करायला सुरुवात केलेली आहे. त्यांचे पती ST मध्ये आहेत किंवा त्यांच्या पतीला खूप मोठा अनुभव आहे. त्यांच्या पतीचा जर आपण विचार केला संजय सेठींचा, तर sanjay sethi हे JNPT मध्ये होते. sanjay sethi यांनी 1992चे IAS अधिकारी आहेत ते आणि त्यांनी खूप मोठ्या पदांवर काम केलेले, खूप मोठे पोर्टफोलिओ त्यांच्याकडे होते. ठाणे महानगरपालिकेमध्ये ते आयुक्त होते, त्या MMRDA मध्ये ते ॲडिशनल कमिशनर होते, JNPTचे ते प्रमुख होते. अशा अनेक पदांवर त्यांनी काम केलेलं आहे आणि या दोन्ही पती पत्नींना महत्वाची पदं ही सरकारने वेळोवेळी दिलेली आहेत. पण आता काम न करणाऱ्या अधिकाऱ्यांना पण सतत महत्वाची पदं मिळणं आणि ती मिळवून देणं हे आता सरकारला काही शक्य राहिलेलं नाहीये, कारण प्रशासनामध्ये पण तितकीच अगदी जीवघेणी स्पर्धा सुरू आहे. अनेक तरुण अधिकारी येत आहेत, ते चांगलं काम करतायत आणि मग त्या तरुण अधिकाऱ्यांच्या समोर या अगदी दुड्डाचार्यांचा फारसा निभाव लागणार नाहीये हे सोनिया सेठींच्या माध्यमातून दिसून आलंय. बघा, सरकारला दोन अधिकारी हवेत, एक प्रचंड काम करणारे आणि सरकार सहित स्वतःचंही उखळ पांढरं करून घेणारे, आणि दुसरे अधिकारी जे तरुण आहेत, येणाऱ्या काळामध्ये ते प्रशासनावर आपली मोहर उमटवतील, अशा अधिकाऱ्यांना आता प्रशासनामध्ये वाव मिळणार आहे. अर्थात ते अधिकारी सुद्धा काही बड्या राजकीय नेत्यांचे नातेवाईक, काही बड्या राजकीय नेत्यांचे निकटवर्ती आहेत असंही आपल्याला दिसतंय. पण आता sonia sethi या BSTला सोनियाचे दिवस आणणार की तेच BSTच्या कर्मचाऱ्यांना जुना पुराणा तांबा पितळ या बाजारामध्ये नेऊन बसवणार, हे आपल्याला येणाऱ्या काही काळामध्ये कळणार आहे. कारण निवडणुकीचे वारे व्हायला लागलेले आहेत आणि अशा दिवसांमध्ये sonia sethi यांच्या कामाकडे सत्ताधाऱ्यांचं जितकं बारीक लक्ष आहे तितकं विरोधकांचं सुद्धा आहे. आता विरोधक सोनिया सेठींची अवेळी बदली केली म्हणून ओरड करतायत, पण हेच विरोधक जेव्हा सोनिया सेठींना कामगारांचे प्रश्न सोडवता येणार नाहीत, बसचे किंवा इतर ज्या काही बस सेवा ज्या आता कमी झालेल्या आहेत तिथे 35-35 40-40 मिनिटं मुंबईकरांना बस स्टॉपवर प्रतीक्षा करावी लागते, याच्यावरती जेव्हा ओरड सुरू होईल त्यावेळेला sonia sethi यांचा नव्यानं कस लागणार आहे. आणि sonia sethi आता त्यांना नवदुर्गेच्या या उत्सवामध्ये किंवा नवदुर्गेच्या या पर्वामध्ये महत्त्वाची जबाबदारी मिळालेली आहे. त्या ही जबाबदारी किती नीट पार पाडतात याकडे आपलं बारीक लक्ष असणार आहे. आपल्याला काय वाटतं, देवेंद्र फडणवीसांनी एक नवा प्रघात सुरू केलाय का, की ज्या ठिकाणी महिला अधिकारी बसत नव्हत्या तिथे महिला अधिकारी बसवण्याची ही या नवदुर्गेच्या उत्सवात फडणवीस सरकारने केलेली सुरुवात आहे का?
अनिल गायकवाड यांच्या पदावरून रुसलेल्या आणि फुगलेल्या sonia sethi यांना सरकारने जे पद दिलं त्याला ते न्याय देऊ शकतील का? शिंदे आणि फडणवीस हे स्वतःच्या माणसांसाठी आणि स्वतःच्या गोष्टीसाठी अगदी योग्य वेळी आणि योग्य तऱ्हेने युती करतात, त्याचं हे एक उत्तम मूर्तिमंत उदाहरण आहे असं आपल्याला वाटतं का? मित्रांनो, आपल्याला काय वाटतं आपण आमच्या इनबॉक्समध्ये जरूर व्यक्त व्हा. आणि sonia sethi या मुंबईच्या BSTचा चेहरामोहरा बदलू शकतील का, याबद्दल आपलं काय मत आहे तेही आम्हाला कळवा. असेच काही महत्त्वाचे विषय आणि त्यावरचं विवेचन ऐकण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.